गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे गडकरींवर अन्याय होत आहे असं तिथं पाहिलं जात आहे एवढ्या मोठ्या नेत्यांचं नाव पहिलं देऊ नये गंभीर बाब नितीन गडकरी हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत नितीन गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निसिम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची असा त्यांचा स्वभाव आहे आम्ही त्यांना ओळखतो अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे नितीन गडकरी हे विकासाला महत्त्व देतात ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्त्व देत नाहीत आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे नितीन गडकरी सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते इतर बाबी अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही भारतीय जनता पक्ष दोनशे वीस दोनशे पंचवीसच्या पुढे जागा जिंकणार नाही अशा वेळेला सर्व मान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी हो। पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे चार दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोललो या देशातला शेतकरी मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे तो समाधानी ना ना नाही एखाद्या मंत्र्याचे असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का नाही गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभ्या असतात राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घालायचा अमित शहाने डोळे वाटावला ती मग लांब व्हायचं हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं डावलायच आणि आपल्या पायाशी आणायचं असा प्रकारचं हे षडयंत्र आहे एवढंच मी सांगू शकतो शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय असतो मला फार दुःख होत एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत म्हणजे ते प्रधानमंत्री होऊ शकतात असं मला दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचं मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती गडकरी साहेबांच्या विरोधात तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे राजनाथ सिंगाचं नाव येत आहे आमच्या मुंबई तिकडे कमी पडले तर युपी मधून तर आमच्या मुंबईतून एकाला घेऊन गेले आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं त्यांची यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये त्याच्यामुळे फार म्हणजे हा एक चिंतेचा विषय आता तर सध्या भाजप नाहीच आहे त्यांच्या स्टेटसला आपण जा आता आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांचं स्टेटस बघा तर मोदी परिवार असं ते स्टेटस आहे आता भाजप परिवार नाही आहे त्यामुळे आता ते भाजपचं नाव संपलं आता मोदी परिवार सुरू झालेला आहे त्यामुळे गडकरींवर अन्याय होत आहे असं चित्र पाहायला जात आहे एवढ्या मोठ्या नेत्यांचं नाव पहिले यादी येऊ नये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका